एकत्र ज्याला विरोध आहे देशाचा, आधीच्या मॅचला काहीतरी त्या पाकिस्तानच्या मॅचशी हात काय हस्तांदोलन करायला नकार दिला. अरे खेळलात ना, काल तुम्ही काहीतरी जिंकलात तेव्हा तो पाकिस्तानचे कोणी एक मंत्री आहेत मोहसिन नकवी, जे एशियन क्रिकेटचे अध्यक्ष आहेत, त्या काउन्सिलवरती भारतीय जनता पक्षाचे पुढारी सुद्धा आहेत महाराष्ट्रातले. काल तुम्ही त्यांच्या हस्ते ट्रॉफी घ्यायला नकार दिला. अरे पण तुम्ही खेळलात, तुम्ही खेळलात आणि 15 दिवसापूर्वी त्याच मोहसिन नकवी बरोबर याच भारतीय संघानं फोटो काढले, हस्तांदोलन केलं. मग तुम्ही देशाला काय मूर्ख बनवताय?
भारत पाकिस्तान मॅच म्हटलं की जगामध्ये एक असा हाय व्होल्टेज असा सीन तयार होतो. आता भारत पाकिस्तान जेवढं युद्धची चर्चा ही जगात होते, त्याच्याहून जास्त पटीनं भारत पाकिस्तान सामन्याची सुद्धा चर्चा तेवढीच होते. आता ICC champion trophy होती आसियन, त्यामध्ये भारतानं पाकिस्तानशी खेळावं की नाही यावरून पहिलं कॉन्ट्रोवर्सी मित्रांनो तयार झाली. भारताने खेळला, भारत जिंकला, मग राऊतांच्या पोटात आता नेमकं का दुखायला लागलंय, आता राऊत नेमकं पिसाळल्यागत का करत आहेत, नेमकं राऊतांचा प्रॉब्लेम काय, नेमकं राऊत काय बोलले, किंवा नेमकं याविषयी आपल्याला आज या व्हिडिओमधून मित्रांनो सविस्तर अशी माहिती घ्यायची आहे. आपण या विषयावरती चर्चा करायची आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जे मला सांगायचंय आणि जे चाललंय तुम्हाला याचं विश्लेषण पूर्णपणे समजून येईल. आता भारत पाकिस्तान मॅचच्या पूर्वी जो आपला काय पहलगाम अटॅक झाला होता, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव झालं होतं, तसंच हे ऑपरेशन तिलक झालं आणि हे ऑपरेशन क्रिकेट झालेलं आहे. ते क्रिकेटनं दाखवून दिलंय तुमची लायकी तीच आहे आणि तुमची लायकी भारताच्या जवळ किंवा आसपास कुठपर्यंत सुद्धा येण्याची नाही. तुम्ही भारतासोबत लढायची किंवा खेळायची सुद्धा तुमची लायकी नाही हे दाखवून त्या मॅचनं दिलेलं आहे. काय झालं, ही मॅच सुरुवात होण्याच्या अगोदरपासूनच जे कोणी काय ओरडत असेल तर ते राऊत त्यांची संघटना ओरडते की खून आणि पाणी एक साथ नहीं बहेगा. आता त्या ठिकाणी पाकिस्तानचं पाणी बंद केले का? पाणी बंद केले म्हणून राऊतांच्या पोटामध्ये दुखतंय का? कारण ह्या दोघांचा काही संबंध नाही. क्रिकेट मॅच जोपासून सुरू झाली तेव्हापासून मित्रांनो भारतानं पाकिस्तानशी त्याची लायकी दाखवून ठेवलेलं आहे.
त्यांच्यासोबत कुठलाही कन्सल्ट ठेवला नाही किंवा पाकिस्तानच्या खेळाडूसोबत त्यांनी हस्तांदोलन सुद्धा केलं नाही. आता झाला कालचा सीन क्रिएट, तो काय होता? कारण ह्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारतानं त्यांचे धोबी पछाड केले किंवा असं बेकार त्या संघाला धुतलं आणि यावरती भारतानं विजय मिळवला आणि दाखवून दिलं की भारत हा ऑपरेशन सिंदूरही करतो आणि भारत हा ऑपरेशन क्रिकेट सुद्धा करतो आणि दाखवलंय की तुमची कुठपर्यंत लायकी आहे. त्या पाकड्याला त्यांची अशी अवस्था मित्रांनो होऊन गेली होती, ज्यावेळेस हा सामना संपला ना, हा सामना संपल्यानंतर हे त्यांच्या ड्रेसिंग रूम मधून 1-1.5 तास बाहेर नाही आले. ते आतमध्ये लपून बसले होते की आता बाहेर आलो तर आपल्याला बाहेर तोंड नाही, कारण ह्या स्टेडियममध्ये पाकिस्तानहून जास्त प्रेक्षक जे हिंदुस्थानी होते, भारतीय होते आणि हे भारतीय आपल्याला टॉन्टिंग करतील, आपल्याला ओरडतील, चिरडतील, त्यामुळं हे लाजून, हे पूर्ण शर्मेनं किंवा लाजेनं यांची पूर्ण गळून गेले होते आणि ते बाहेर आलेच नाही. 1.5-2 तास ते आतमध्ये लपून राहिले, आत बसून राहिले, तोंड लपवून राहिले. तोपर्यंत भारत बाहेर जे काही बाहेर भारतीय संघानं जे काही कामगिरी केली ना, त्यानं खरंच पूर्ण भारतीयांचं हृदय जिंकलं मित्रांनो. झालं असं की मोहसिन नक्वी नावाचा एक हरामखोर तिथला गृहमंत्री आहे पाकिस्तानचा आणि तो चेअरमन आहे ICCचा. मग त्यांच्या हातातून ही ट्रॉफी द्यायची होती, त्या ट्रॉफीला पूर्णपणे विरोध हा भारतीय संघाने केला, त्याच्याकडनं ट्रॉफी स्वीकारली नाही आणि ते ट्रॉफी न घेता त्यांनी सेलिब्रेशन त्या ठिकाणी या प्रसंगाचं केलं आणि एवढा मोठा विजय त्यांनी ट्रॉफी विना त्या संघाने किंवा आपल्या संघानं हा केला. आणि याच्यामधूनच पूर्ण भारतामध्ये एक असा जल्लोष होता की आता ऑपरेशन सिंदूर की बाद ऑपरेशन तिलक हुआ. आणि भारत एक असा आहे, भारत तुम्हाला कुठेही मित्रांनो धोबी पछाड करणारच, तुम्ही भारतापुढे काहीच नाही हे भारतानं दाखवून दिलं आहे. ते युद्ध असो की खेळ असो, बाप बाप रहेगा हे जे काही हॅशटॅग चालली होती ती हॅशटॅग खूप व्हायरल झाली. मग आता या ठिकाणी यामध्ये सर्व भारत हा खुश होता, भारत हा पूर्णपणे जल्लोष करत होता की ह्या पाकड्याची अवकात भारतानं दाखवून दिली. पण या ठिकाणी एक माणूस खूप दुःखी होता, संजय राऊत. त्यांचं म्हणणं असं आहे की पूर्वीच 15 ते 20 दिवसापूर्वी suryakumar yadav आणि या ज्या लोकांनी त्यावेळेस काय केले होते, जाऊन हस्तांदोलन केलं होतं मोहसिन नक्वीशी, हे यांनी राऊतांनी असं सांगितलं. त्यांनी कवाचा त्यांनी मॉर्फ करून फोटो त्यांनी व्हायरल केलाय. तर ते लिहितात, तुम्ही मूर्ख कुणाला बनवता. मग आता या ठिकाणी भारत जिंकला हे यांचं दुःख आहे की पाकिस्तान हारला त्याचं दुःख आहे? नेमकं राऊतांना दुःख कुठलं होतं हो? ज्यावेळेस पहलगामचा जे काही प्रकरण झालं, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर झालं, त्यावेळेसही राऊतांची हीच अवस्था होती. त्यावेळेसही राऊत नेहमी सरकार झाल्यावर झाल्याचे, त्यावेळेस राऊतांनी प्रश्न हे भारतीय सैन्यावरती विचारले होते. आज ते प्रश्न भारतीय क्रिकेट जे आपले वीर आहेत त्यांच्यावरती विचारतात. नेमकं राऊतांचं दुखणं काय? पाकिस्तान हारला हे दुखणं आहे की नकवीच्या हातून ट्रॉफी नाही घेतली हे दुखणं आहे? राऊतांचं म्हणणं आहे की यांनी हस्तांदोलन केलं नाही, यांनी ट्रॉफी हातून घेतली नाही, पण यांनी सामना तर खेळला की म्हणतात. म्हणजे आणि जे खरे देशवासी आहेत, ते खरे देशभक्त आहेत, त्यांनी हा सामना पाहिला नाही हे असं राऊत म्हणतात. पण हस्तांदोलन केलं नाही ही माहिती राऊतांना कुठून कळाली? त्यावेळेस राऊतांनी मॅच बघितली का? किंवा राऊतांनी मॅच बघितल्याशिवाय त्यांना एवढी डिटेल माहिती कशी असेल मित्रांनो? तर स्वतः मॅच बघायचं म्हणजे हेच म्हणतात की जो मॅच पाहेल तो देशद्रोही आहे, देशप्रेमी नाही. आणि देशप्रेमी लोकांनी मॅच पाहिली नाही. तर या ठिकाणी राऊतांनीच मॅच बघितली, म्हणजे राऊतच देशद्रोही आहेत. तर आहे की प्रश्न होतो. म्हणजे भारतीय सैन्य तसेच भारतीय खेळाडू हे देशाप्रती नेहमी एकनिष्ठ असतात आणि त्यांनी परत दाखवून दिलंय की नेमकी भारताची उढाण हे कुठपर्यंत आहे. भारत तुमचा बाप आहे, तुमचा बापच राहणार आहे, कारण भारतापासून वेगळा होऊन पाकिस्तान बनलाय. भारत हा अखंड आहे, भारत हा बाप आहे, हा त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. बघ आता नेमकं राऊतांचा नेमका प्रॉब्लेम काय, राऊतांना नेमकं काय वाटतं असं? त्यांना कधी आर्मीवरती प्रश्न विचारावा वाटतो, त्यांना कधी भारतीय संघावरती प्रश्न विचारावा वाटतो, पण ते कधी आपल्या मालकाला प्रश्न विचारतील का? तुम्ही हिंदू मत घेऊन तुम्ही वेगळे का झाला, तुम्ही गद्दारी का केली हिंदूंशी, तुम्ही बाळासाहेबांचे विचार तुम्ही का सोडले? किंवा बाळासाहेबांनी बोलले होते की आमच्या शिवसेनेचं ज्यावेळेस काँग्रेसीकरण होईल त्यावेळेस आम्ही आमचं दुकान बंद करू, मग तुम्ही दुकान अजून चालू का ठेवलंय?
तुम्ही त्याच काँग्रेसच्या विचाराला विचार जुळवून खांद्याला खांदे लावून तुम्ही आता भारत विरोधी गोष्टी बोलू लागलात. मग त्यावेळेस बाळासाहेबांना दुःख झालं नाही का? त्या गोष्टी यांना का वाटत नाहीत? यावर ते का बोलत नाहीत? नेहमी सरकारला धारेवर धरायचं, आता तर यांनी भारतीय संघाला धारेवर धरलेलं आहे. त्या संघाचं पूर्ण जगात कौतुक होतंय. देशासाठी, देशप्रेमासाठी या लोकांनी त्या लोकांची लायकी दाखवून दिली. तिला गृहमंत्री जो मोहसिन नकवी आणि तोच जो काही आयसीसीचा अध्यक्ष आहे त्यांची सुद्धा एवढा घनघोर असा अपमान भारतीय संघाने केला आणि भारतीय संघाच्या पुढे पाकिस्तान संघ येऊन उभा सुद्धा राहिला नाही. तो लाजेनं शर्मेनं तो पॅव्हेलियनच्या मधून तो बाहेर सुद्धा आला नाही. तिथपर्यंत पाकिस्तानला बेकार धुतलंय भारतानं मित्रांनो. आणि हे बेकार धुतलंय, त्याचा एवढा अपमान केलाय, एवढे दाखवून दिलंय बाप बाप आहे. मग याचं दुःख राऊतांना वाटते का? राऊत आता यावरून तुम्ही देशाला खोटं बोलता, तुम्ही देशाला तुम्ही फसवता तिथपर्यंत बोलत आहे. त्याचं बोलण्याचं कारण काय? तुमचं एकूणच ह्या राऊताविषयी मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आणि जर देशप्रेमी असाल तर व्हिडिओ शेअर करा.